नगरमधील जाधववाडी मंडीमध्ये जे आहे ते सध्या उपस्थित आहोत आणि नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण जे आहे ते बाजारभाव घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे आपलं पहिला सेक्शन असतो तो म्हणजे व्यापाऱ्याकडनं जे कमिशन एजंट आहेत त्यांच्याकडनं आपण बाजारभाव जाणून घेतो, शेतकऱ्यांना आज काय रेट भेटला. आणि त्याच्यानंतर जे आहे ते स्पेशल जे शेतकऱ्याचं सेशन असतं आपलं, त्याच्यामध्ये जे आहे ते आपण शेतकऱ्यांना प्रतिक्रिया विचारतो, आज बाजारभाव कसा होता, त्यांनी काय काय माल आणला होता आणि त्यांना प्रॉफिटेबल आहे की नाही, सविस्तर आपली जी आहे ती चर्चा असते याच्यामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला सुरुवात करूया. दादा नमस्कार. तर सध्या आता नवरात्री चालू झाली तर त्याच्यामुळे काही काही आयटम मध्ये जे आहे ते फरक जाणून येईल आपल्याला. तर दादा आजचे बाजारभाव सांगा, काय होते काय नाही ते.
आजचे बाजारभाव भेंडीचे तीस पस्तीस रुपये, त्याच्यानंतर तीस रुपये पस्तीस रुपये. त्यानंतर भोपळे जे ते दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये किलो. आणखी खिरे पंधरा रुपये,
खिरे काय रेट आहे?
खिरे पंधरा रुपये, सोळा रुपये. चांगले माल.
पट्टा
पत्ता दहा बारा.
दहा रुपये ते बारा रुपये. आज थोडासा माल कमी दिसतोय मार्केटमध्ये.
हो, आज जरा म काल पाऊस पडल्यामुळे जरा माल कमी आहे आज मार्केटमध्ये, नाही तर भरपूर आवक असते. आज आवक कमी आहे पूर्ण मालाची.
चालतं, धन्यवाद दादा. चालते, आणखी जाणून घेऊ सध्या काय कंडिशन आहे काय नाही ते. इथे हिरवी काकडी आलेली आहे बऱ्यापैकी. भाऊ काकडीची रेट काय येतो आज? अठरा रुपये गेलेले. अकरा की अठरा दादा? अकरा की अठरा?
अठरा अठरा.
अठरा रुपये गेलेले आहे, अठरा रुपये किलो. शिमला मिरची हो, शिमला मिरची भाऊ, शिमला मिरची सांगून द्या ना एकदा. शिमला पंधरा रुपये. माल थोडासा राटण दिसतोय.
टोमॅटो पाहू, टोमॅटोची काय कंडिशन आहे आज. टोमॅटोचे काय रेट आहे आज?
टोमॅटोचे रेट आहे, माल बघू, शंभर दीडशेपासून तर चारशे साडेचारशे,
हे हे कॅरेट काय चालू आहे
तीनशे साडेतीनशे.
या क्वालिटीचे?
पाच रुपये
तीनशे ते साडेतीनशे. आणि दुसरा आणखीन कमी
नंबर एक असलं तर चारशे पर्यंत सर.
कोणता आहे? हे वाला आहे का?
नाही, आपल्याकडे नाही नंबर एक मोठा माल झाड.
ओ ओके. हे ओव्हरऑल किती रेट चालू आहे?
दोन तीनशे साडेतीनशे रुपये.
तीनशे ते साडेतीनशे रुपये कॅरेट.
साडेतीनशे बावीस.
कॅरेटमध्ये किती? वीस किलो, बावीस किलो. ओके, धन्यवाद. समोर जाणून घेऊ आपण. आज थोडंसं पावसामुळं भाजीपाला जो आहे तो कमी दिसतो मार्केटमध्ये, कारण काल खूप कंटिन्यू मध्ये पाऊस होता, त्याच्यामुळं शेतकऱ्याला कुठेतरी भाजीपाला तोडण्यास अडचण आल्यामुळे मार्केट जे आहे ते खाली खाली दिसतंय आज. काका नमस्कार. कारल्याच कॅरेट आहे तो
साढ़े चालीस रुपये, चालीस रुपये.
चाळीस रुपये. पकडा.
नहीं, तीस में नहीं, माल तो वक्त अच्छा है, आके हल्के माल है।
क्या बारीक माल है वो. हाँ, ये पाँच आणि दो सात कर लूंगा.
चलिए तीस से कम नहीं।
शेंगाचे रेट सांगा ना.
छब्बीस में कर देंगे.
गवारी का सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये.
गवार Okay kilo.
किलो अठारह रुपये.
आणि भोपळे हो
भोपळे का बीस बाईस रुपये.
वीस ते बावीस रुपये. आणि खिरा?
खीरा अठारह रुपये.
खिरा अठरा रुपये. फ्लावर?
पुलार तीस रुपये.
फ्लावर तीस रुपये. त्यानंतर टोमॅटो दिसतो इथे, टोमॅटोचे काय रेट आहे ना?
नहीं, असं नहीं. टमाटर का शौ चारशे पाचशे रुपये.
चारशे ते पाचशे रुपये कॅरेट. आणि लिंबू
नींबू कमी चाळीस. नींबू का तीस पस्तीस.
तीस ते पस्तीस रुपये.
उठा उठा के
दुसरं आणखी काय आहे? गिलके दिसत आहेत,
का चाळीस रुपये किलो, बीस बीस रुपये.
गिलके चाळीस रुपये.
नाही, चाळीस नाही नींबू.
आणि दोडके हो
दोघे चाळीस पन्नास रुपये.
वाल
वाल चाळीस रुपये.
भरताचं वांग दिसतंय इथे, भरताचं वांग
ते तीस पस्तीस रुपये.
तीस ते पस्तीस रुपये. अद्रक
अद्रक पस्तीस चाळीस रुपये.
पस्तीस ते चाळीस रुपये अद्रक. डांगर
डांगर दहा बारा रुपये.
दहा ते बारा रुपये. चालतंय काका, धन्यवाद.
आज मार्केटमध्ये माल कमी दिसतोय पावसामुळं. आज पावसामुळं आवक जी आहे ती खूप कमी प्रमाणामध्ये आलेली आहे, त्यांचं पण तेच म्हणणं येतंय. आज ओव्हरऑल काकडीचे रेट बऱ्यापैकी चांगले वाटत आहेत, कारण की काकडी जी आहे ती जवळपास सतरा रुपये अठरा रुपये चालली आहे किलो. कारण पाठीमागं जर बघितलं आपण तर ती बारा रुपयाच्या रेंजमध्ये असायची, आज जवळपास अठरा रुपये दिसते काकडी. त्याच्यामुळे काकडीचे रेट बऱ्यापैकी चांगले आहेत आजच्या डेटमध्ये तरी. समोरच बघा, रेट सांगा ना थोडे, रेट सांगा ना,
एक क्विंटल वीस किलो मी डायरेक्ट तू आठ पन्न्या पैसे लाव.
रेट सांगा ना आजचे काय काय.
हे शेत आहे ना
भाऊ हातात पकडून रेट सांगा ना आजचे काय काय बाजारभाव.
लॉर काही चुळली
फ्लावर काय रेट आहे?
फुलावर पंचवीस,
फ्लावर पंचवीस रुपये.
फुलावर पंचवीस.
ओके. आणि भेंडी? भेंडी भेंडी
भेंडीचा भाव सांग ना. अरे भेंडीचा भाव सांग ना, काही कुठे तिकडे घ्या, यांच्याकडे ते
पस्तीस रुपये. आणि वांगे हो?
हा, भेंडी पस्तीस रुपये. वांगे काय मग
वांगे
सात
सहाशे सातशे, सहाशे सातशे कॅरेट,
कॅरेट, कॅरेट मध्ये किती किलो भरतोय? कॅरेट किती किलोचं?
पंधरा सोळा किलो,
पंधरा ते सोळा किलो. त्यानंतर सीताफळ पंधरा रुपयापासून बारा रुपये सीताफळ. भोपळा बारा रुपये ते पंधरा रुपये भोपळा.
दहा पंधरा
अद्रक
दहा पंधरा रुपये, दस पंधरा रुपये.
ते चाळीस शहाऐंशी लाव ना. तुला मी सांगितलं एक क्विंटल वीस किलो वजन आहे म्हणून.
तीस ते पस्तीस रुपये अद्रक आहे.
अरे बाबा एक क्विंटल वीस किलो वजन आहे, पैसे लाव. आमच्यावर नको भरायचं तू. मी सांगितले पैसे तुला, पण तरी तू लाव ना.
भुईमुगाच्या शेंगा
भाई मग चाळीस पैतालीस, चाळीस पंचेचाळीस रुपये
भुईमुग चाळीस पैतालीस.
चाळीस पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत. ओके चालतं, धन्यवाद.
हा लाव, देऊन टाक.
कांदा पण दिसतोय, कांद्याचे रेट काय तो? बारा रुपये, दहा ते बारा रुपये किलो.
बारा दहा
ओके धन्यवाद. सेठ नमस्कार. अद्रक काय रेट चालू? वीस रुपये किलो अद्रक. वाल हो? वाल पंचवीस रुपये ते तीस रुपये.
पांढरं कारलं चाळीस रुपये, तीस रुपये बस. आणि हिरवे कारले हो, हिरवे कारले
ये पच्चीस रुपये.
ओके, हिरवे कारले पंचवीस रुपये. आणि गिलक
गिलके तीस.
दोडके, त्याच्या खाली दोडके पण दिसते, दोन्ही पण तीस तीस रुपये. सीताफळाची काय कंडिशन आहे?
कारले काय भाव? सीताफळ काय बारा पंधरा.
किलो हिरवावाला. वाल ही वाली, ही वाली पस्तीस रुपये.
वाल पस्तीस.
भोपळा दिसतोय,
भोपळा वीस रुपये.
भोपळा वीस रुपये. फ्लावर,
फ्लावर पंचवीस.
फ्लावर पंचवीस रुपये किलो. आज मार्केटमध्ये माल कमी दिसतोय, काय कारण?
पंधरा रुपये.
पावसामुळे?
हम्म. पावसामुळे कमी आहे.
मग कोणत्या आयटम मध्ये म्हणजे भाव थोडासा वाढल्यासारखा वाटतोय आज?
थोडे थोडे सगळ्यातच वाढले आज.
प्रत्येक आयटमचे थोडं थोडं.
हम्म.
चालतंय दादा, धन्यवाद. त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक आयटमचे थोडे थोडे भाव वाढले आहेत आजच्या डेटमध्ये. भाऊ काकडी काय रेट आहे आज? काकडी काय रेट आहे आज?
बारा रुपये ते शेटले विचारा.
ओके, काकडी काय रेट आहे आज?
काकडी बारा रुपये.
काकडी बारा रुपये. टोमॅटो
टोमॅटो चारशे.
चारशे रुपये कॅरेट, वीस ते बावीस किलोचं. जी फोर मिरची पन्नास रुपये,
वीस रुपये वीस.
तेच म्हणलं मी, वीस रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर डांगर पांढरवाला हे वीस रुपये चालू आहे. आणि पत्ताकोबी हो भाऊ, रेट सांगा फक्त, विकू द्या ना रेट. रेट सहा दहा रुपये. त्यानंतर मक्का आठ रुपये भुट्टा. ओके, धन्यवाद. तर तिथे कारल्याचा माल दिसतोय बऱ्यापैकी. कारल्याचे रेट काय तो आज?
कारले गोड सोळा रुपये.
सोळा रुपये किलो, सोळा ते आठ रुपये किलो कारले हिरवेवाले.
अठरा रुपये, सोळा रुपये.
आणि पत्ताकोबी, फुलकोबी?
दहा रुपये पत्ता.
ओके, पत्ताकोबी आज दहा रुपये गेलेली आहे. आणि फ्लावर जे आहे ते वीस पंचवीस रुपये.
शेवग्याचे रेट काय आहेत आज? शेवग्याचे रेट काय आहेत आजचे?
अडीचशे रुपये, अडीचशे.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपये किलो. एवढे जास्त, एवढे जास्त?
आता भाव वाढले, शेवगाव शेतकऱ्याला राहिलाच नाही ना हो.
ओके, कारण की पाठीमागच्या म्हणजे आठ दिवसाचा विचार केला तर शंभर रुपये, एकशे वीस रुपये या रेंजमध्ये चालू होता.
शेतकऱ्याच्या हातात आहे ते भाव खोलणं. माल नाही ना, पाणी झालं ना.
ओके
आता दोन तीन दिवस पाऊस नसल्यामुळे भाव वाढून गेले ना.
ओके, चालतं. त्यानंतर रताळ्याचे रेट
सकाळी चार हजार.
काय रेट चालू आहे आज? रेट काय चालू आहे आज रताळ्याचे? चाळीस रुपये किलो. ओके. शेवग्याची काय कंडिशन आहे?
पंच्याण्णव.
हा हा तेच म्हणलं मी, ते मुद्दा म्हणून म्हणत होते अडीचशे रुपये, कारण की रेटच नाही अडीचशे रुपये सध्या. पंच्याण्णव रुपये किलो. चालू चालतं, धन्यवाद.
धन्यवाद. आज माली नहीं है, मैं बोलना मंडी में.
हा, मंडीमध्ये नाही ना सर, आता सुरुवातीला ते सांगितले ना.
कोणतं चॅनल आहे तुमचं?
<laughs> या नावाने
हाँ, क्या ले रहा रे बाजू? रतालू. कालालू क्या भाव है? वो महंगे बड़े वो.
<laughs> चॅनल चॅनल भाऊ, काय रेट आहे जी फोर सेगमेंट मिरची? वीस रुपये किलो. नाही, चाळीस रुपये किलो, बरोबर. या क्वालिटीचा माल. आ शेवगे पंच्याण्णव शंभर चालू आहे ना शेवगा आज? हा. आता शेतकऱ्याकडनं जाणून घेऊ की त्यांचे काय रेट चालू आहेत, काय नाही, ती परिस्थिती एकदा. आणि ओव्हरऑल मार्केटमध्ये आज म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये माल आहे. रेटमध्ये तुम्हाला खूप मोठी हाईक नाही, पण मायनर लेवलला दिसते की वाढ झालेली. आता जो आपला जो सर्वांच्या आवडीचा सेक्शन असतो तो म्हणजे शेतकऱ्यांची प्रतिक्रिया, शेतकऱ्यांनी जो माल आणलाय ते उभा टाकून विकतात ते, तर त्याच्याबद्दलचे रेट आपण जाणून घेऊ.
बीस साल पहले चाहिए था. बंदर हाथ में लेने की जब सोची तभी गड्ढा खोद के एक एक की कब्र बना दी थी मैंने. नाम लिखवा दिया है. एक दरवाजा चचा.
पाहू शकता शेतकरी पण आज कमी दिसत आहेत, कारण की दररोज या लाईनीमध्ये फिरायला अडचण येते. आज निवांत दिसतंय.
बोला.
काय आणलंय आज?
आंबडीची भाजी.
बरं, काय रेट देत आहे?
पाच रुपये.
पाच रुपयाला जोडी.
पावसामुळे परेशान.
हा, पावसामुळे आज माल पण खूप कमी प्रमाणामध्ये दिसतोय आज.
हे कृषी संवर्धन महाराष्ट्र काय
आपलं युट्यूब चॅनल आहे, आपण दररोज दररोज बाजारभाव टाकतो इथले जे आहे ते सर्व भाजीपाल्याचे, फळांचे वगैरे.
ते रेकॉर्ड झाला, रेकॉर्ड झाला.
हा लाईव्ह चालू आहे, त्याच्यामध्ये दररोज असतो आपला.
मुलाखत नाही का?
मुलाखत घ्या ना मग.
आता फक्त बाजारभाव जाऊन घ्यायचा आपला जो मेन उद्देश आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होईल.
हा, हे हे घ्या ना पूर्ण, इथं पूर्ण आयटम आहे भाजीपाला.
चालेल ना, सांगा ना, सांगा ना रेट सांगा ना. तुमच्या शेतातला माल आहे का?
हा, शेतात.
बरं सांगा काय काय आणले दुसरं आणखीन?
हा, हे चुका आहे, हे पुदिना आहे, हा चुका आहे, हे पुदिना आहे, ही कांदा पात आहे, अं, हा पा
ओके, हे चुका आणलाय. हा, ह्या पुदिना आणलेला आहे. हा,
शेपूची भाजी.
शेपूची भाजी.
हा शेपू आहे आणि हा पालक आहे.
चालेल ना. आता रेट सांगून द्या लगेच, रेट सांगा लगेच याच्यामध्ये.
अं, साधारण अं, दहा रुपये रेट आहे, दहा बारा रुपये पा चुका जातो.
चुक्याचा,
पुदिना पाच सहा, अं, हे दहा बारा रुपये, शेपू दहा बारा रुपये आणि ते दहा बारा रुपये असे रेट आहे.
कांद्याची पात आणि पालक दहा ते बारा रुपये.
हा, दहा बारा.
पावसामुळे विकू राहिलं.
आणि पावसामुळे तुटवडा आला मालाचा, म्हणून भाव बरा भेटू भेटू लागला.
पावसामुळे थोडे बर. हा, नाही तर कालच्या रेटमध्ये काल मी ब- जे बघितलंय ते पाच रुपये सात रुपयाच्या रेंजमध्ये होत.
नाही, अं, जमिनीत जाणं मुश्किल झालंय साधारण आता.
हा
आताच्या घडीला जमिनीत जाता येईना माल.
शेतकऱ्याची नासडी होऊ राहिली, त्याच्यामुळं जो आवक येते का ती कमी प्रमाणात येते, त्याच्यामुळे बाजार भाव भेटतोय.
बरोबर. आणि सगळे आयटम तुमच्या शेतामधलेच आहेत?
हा, हे पूर्ण शेतामधले.
हे सोडून आणखीन काय भाजीपाला तुमच्याकडे?
अं, भाजीपाला भरपूर, आम्ही शेतकरी म्हणल्यावर पूर्ण घेणार आम्ही आयटम. कांदा
पण नुकसान पण तेवढंच होऊ राहिलं
बरं बरं बरं
नुकसान पण आहे.
सरकार.
हे म्हणजे अं, शंभर टक्क्यामधून फक्त पंचवीस टक्के माल हातात येतोय.
बरोबर. पावसामुळे सडण्याची पण समस्या येते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि काढण्याची पण समस्या येते.
हो ना, तेच झालं ना, तेच झालं ना. नाही तर याला पाच सहा रुपयाच्या वर भाव नव्हता, पण हे तुटवडा आल्यामुळं माल.
भाव भेटतोय पण पंचवीस टक्केच माल अं, इथं मार्केटला येतोय, बाकी
हा हा सर,
बाकी
पूर्ण खराब होतोय.
हा सर.
बरोबर, चालते ना.
जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांची पण प्रतिक्रिया तीच होती की शेतामध्ये जाऊन काढून आणायला सुद्धा कठीण चाललेलं आहे सध्या. कोथिंबीर आणली का दादा? तुमच्या शेतातला माल आहे? बरं बरं बरं. भाऊ काय आणलंय आज? पुदिना आणलाय का? बरं, काय रेट देत आहे आज?
आता अडीच.
अडीच रुपयाला जोडी. या टाईपची. ओके.
काका नमस्कार. काय कोथिंबीर आणली का आज?
झाले
काय रेटने देताय कोथिंबीर आज गेली?
अरे आज गेली उगा पावसामुळे नाही माल काढले नाही म्हणून, नाही तर दोन रुपये गड्डी राहत.
दोन रुपये जोडीनं, दोन तीन रुपयानं चालली होती, बरोबर आहे तुमचं पण.
हो,
आज काय रेटने गेली? पाऊस जास्त असल्यामुळे माल पण नाही आज.
आज गेले पाच रुपयाना.
पाच रुपयाने गेलेले. ओके. कारण की सध्या माल काढणं अवघड होऊन गेले शेतकऱ्यासाठी.
नाही नाही, सगळे मालच सरडे वावरात.
हा, जे आणि जे आहे ते पण काढायचं म्हणलं तर पंचवीस तीस टक्के हाताला येतं, बाकीचं जे आहे ते
नाही, पंचवीस तीस टक्के नाही, वावरात राहिलंच नाही काही.
बरोबर.
सगळं पावसानं धुवून धावून नेलं सगळं.
खरी गोष्ट. हा
हा, पावसानं सगळं नासलं काय बखर काय चालतो ते ऑटोमॅटिक बसलो.
माणसाला जाऊ द्या ना.
<laughs> चिकोले सगळं पाणी वाहू राहिलं त्याच्यातून काय.
हा आता वक्कर कसा काय चालणार आहे. <laughs> चालतंय काका, धन्यवाद. या नावाने आहे युट्यूब चॅनल आपण दररोज बाजार भाव अपडेट देतो आपण इथले जे आहे ते. काका तुमच्या शेतातला माल आहे का दादा?
शेतातला माल
बरं, काय रेट नाही देत आहे आज?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये ना चवळी.
चवळी.
आणि सीताफळ
सीताफळ चाळीस रुपये किलोचे.
चाळीस रुपये किलो. पिकलेले आहेत का?
हा,
हिरवे आहेत की पिकले?
नाही नाही, पिकेले नाही अजून ते.
हा, हिरवे आहेत ना.
हा, हिरवेचे. पिकले म्हणजे ते फुटून जाते ते पिकले.
आणि दुसरं हा आणि दुसरं काय आणला होता माल आणखी?
त्यामुळे हिरवे चांगला. आपला आपली चवळीचे फक्त.
ओके. आणि काकाची?
काकाची को- भेंडी आहे.
ओके, भेंडी आणली. काय रेटने गेली काका भेंडी आज?
भेंडी चाळीस.
भेंडीची परिस्थिती बरी आहे की मग सध्या?
पावसाने खराब झाली ती सगळी.
हा, कोणती व्हरायटी भेंडीची? कोणती व्हरायटी?
भेंडी कोणती लावली? मायको.
मै मायको कंपनीची आहे का?
मायको मायको.
कोणती आहे मायकोची? रीता दहा नंबर. ओके, चांगली आहे की हो भेंडी? आणि किती एरियामध्ये लावलेली आहे?
भेंडी का दिली हो?
दहा. ओके, किती निघते?
चार पाच कॅरेट निघते तिसरी.
चार पाच कॅरेट निघतात.
भेंडी.
दीडशे दोनशे रुपये.
ओके, चालतं, धन्यवाद. समृद्ध शेतकरी त्यांचा कमेंट आला. नमस्कार दादा. नमस्कार. तर समोर पण आणखी बाजार बाजार घ्यायचे आहेत आपल्याला, काय कंडिशन आहे काय नाही. भाऊ राम राम. काय आणलंय आज?
हे आणलं ना, कांद्याची पात आणली.
बरं, काय रेट न देत आहे आज?
आठ रुपये.
आठ रुपयानं.
हो, आठ रुपयाला जोडी.
आणि पालक?
पालक थोडासा खराब आहे, तर त्याच्यामुळं आठ रुपये निघतोय. नाही, टॉप क्वालिटीचा दहा बारा रुपये चालू आहे.
ओके. आणि भोपळा तुमचाच आहे का?
नाही, त्या मामाचा आहे.
बरं बरं बरं, चालतंय, त्यांना विचारून घेऊ.
नाही, मला मला माहिती आहे.
भोपळ्याचे काय रेट आहे तो आज?
हा
भोपळ्याचे रेट काय चालू आहे?
रेट का चार पाचशे रुपयाला चालू कॅरेट.
हा, चारशे ते पाचशे रुपये कॅरेट.
हा, चारशे रुपये.
ओके.
हे काही धडीवर विकतो आम्ही.
हा ना,
हा, दीडशे रुपये धडी.
तुमच्या शेतातला माल आहे का?
हा, वावरात
बरं बरं, चालतंय ना.
शेतातला. हा.
त्यानंतर आता एक कमेंट आला होता दादा की मेथीचा भाव काय जाणून घ्या. तर मेथीचं पण विचारून घेऊ शेतकऱ्यांना काय कंडिशन आहे काय नाही. इथे शेतकरी फ्लावर घेऊन आलेले आहेत. अगोदर फुलं विचारू आपले झेंडूचे. काका नमस्कार, काय फुलं कसं काय चालू आहेत आज? चाळीस रुपये किलो. बरे आहेत ना हो सध्या, कारण की आता नवरात्री निमित्त बऱ्यापैकी भाव राहतो आता सध्या. आणि भेंडी पण आणलेली आहे का शेतातली आहे का आपल्या? काय रेट न देत आहे? साठ रुपये किलो. ओके, काय म्हणता बोला ना. त्यानंतर जे मेथीचा विषय होता तर इथे सध्या मेथी आणलेली आहे शेतकऱ्याने. कोणाची मेथी आहे हो? मेथी तुमची आहे का?
भाजी करा, भाजी करा, भाजी करा.
मेथी तुमची आहे? काय रेट न देत आहे आज?
आठ भाजी आठ रुपये, दहा रुपये.
आठ रुपये दहा रुपये मेथी. बरं.
पावसामुळे नुकसान झाले ना.
हा, हे इथले मार्केटमध्ये आहे का?
मार्केट चिकलठाणा,
हा, म्हणजे इथं मार्केटमधून आणलेली आहे ना की काय?
चिकलठाणा, चिकलठाणा.
ओके, शेतात आणलेली आहे.
हो, घरची आहे.
बरं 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 बरं.
नुकसान झाले ना पावसामुळं. भाजी आठ रुपये, आठ रुपये.
हा, पावसामुळे सध्या रेट
रेट कमी आहे, पावसामुळे माल खराब झालेला आहे.
आपण हा माल खराब झालेला, पण आज ओव्हरऑल बघितलं तर दोन तीन रुपयाचा फरक दिसतो, म्हणजे वाढले सारखे वाढलेले दिसत आहे दोन दोन रुपये.
माल माल कमी आला म्हणून वाढलेलं आहे, पण नुकसान भरपूर झाले ना.
बरोबर.
पैसे बनत नाही त्याचे, गाडी भाडंच बनत नसतं.
हा, बरोबर.
किती नुकसान झालेलं आहे बघा ना तुम्ही. हे
हम्म,
पावसामुळे काल दिवसभर पाऊस होता म्हणून, नाही तर ही भाजी बारा रुपये, तेरा रुपये विकते. आज सहा रुपयाने विकायला बी कोणी घ्यायना नाही. मार्केटला गिराकच नाही.
बरोबर.
हो,
हा, मार्केट बी आज शांत दिसते सगळं.
शांत आहे, गिराक नाहीये पावसामुळं.
बरोबर, चालतंय, धन्यवाद. त्यानंतर ते एका भाऊचा कमेंट होता फ्लावर काय चालू आहे, तर फ्लावर जे आहे ते जवळपास पंचवीस रुपयापासून ते तीस पस्तीस रुपयापर्यंत गेलेली आहे.
कोथिंबीर आठ रुपयाने देत आहेत.
सही है, झूठे नहीं बोलता. साढ़े सात की मैंने लिया दो चीजें.
त्यानंतर या भाऊला विचारू. काका राम राम. काय आणलंय आज?
हे आणलेले सर कोथंबीर,
मेथी.
मेथी कोथंबीर होती सर.
बरं, मी कोथिंबीर विकली गेली.
कोथंबीर विकली सर आज. आज विकली नाही तर इतके दिवस काय दोन रुपये तीन रुपयाला जोडी विकत होती.
बरोबर, पावसामुळं.
पावसामुळे पा म्हणजे मालच विकत नाही पावसामुळे, पूर्ण परेशान झालेलो आहे साहेब.
आणि बरोबर. आणि अं, मेथीची काय कंडिशन आहे?
मेथी काय चार रुपये पाच रुपये विकती,
ओके.
ते पण आज विकती, माल कमी आला म्हणून विकती, नाहीतर फेकून द्यावं लागते इथं येऊन.
हा, बरोबर. आणि शेपू कोणाचे?
शेपू तेच पाच रुपये सहा रुपये विकतोय.
शेपू पण पाच सहा रुपयाच्या रेटने विचारलं.
हा.
ओके, चालतंय, धन्यवाद. संतोष भाऊ माल टेम्पो घेऊन आले होते बहुतेक. राम राम.
राम राम.
काय म्हणताय, काय काय आणलं होतं आज?
नुसती कोथमीर होती.
काय आणलं होतं?
कोथंबीर.
कोथिंबीर आणली होती का?
हा, आज चांगला भाव गेला.
कशी काय गेली आज?
काल तर लय मंदी होती, काल फेकून दिले होते आम्ही.
ओके.
हा,
आणि आज काय रेटनं
आज सात रुपये आठ रुपये जोडी, एक जोडी सात रुपये आठ रुपये.
कोथिंबीर जुडी? बरं बरं बरं. आपण अं, शेतामध्ये नुकसान पण झालं असेल की?
मग का काल नुकसान झालं, शेतात नुकसान झालं, खराब उरले मला.
हा,
पाणी आती लावली पावसानं.
बरोबर. दुसरं काय आणखी शेतात तुमच्या?
नाही, नुसतं कोथमीरच सध्या.
बरं, आंतरपीक म्हणून टाकलेलं आहे की मेन शेतामध्ये टाकलेलं आहे कोथिंबीर?
हा, मुळ्याची घरच्या शेतात गेलं.
हा, नाही काय काय शेतकरी जे आहे ना दुसऱ्या पिकामध्ये पण कोथिंबीर टाकतात आंतरपीक म्हणून.
नाही नाही, निकळ निकळ कोथमीर आहे, निकळ कोथमीर.
निखळ कोथिंबीर आहे का? बरं बरं. इतर भाजीपाला नाही सध्या तुमच्याकडे, फक्त कोथिंबीर आहे.
नाही, बाकी काही नाही.
ओके, चालतं काका, धन्यवाद.
हा.
तर मंडळी, हे आज थोडक्यामध्ये बाजारभाव होते. आज मेजॉरिटी जो माल आहे जो दररोजचा दररोज यायचा तो माल नाही आहे आज, खूप कमी प्रमाणामध्ये माल आहे आज मंडीमध्ये. तर थोडा का म्हणजे मायनर लेवलला जे आहे ते बाजारभाव वाढलेत आजच्या डेटमध्ये, असा काय मेजर डिफरन्स नाही आहे. पण शेतकऱ्याचं नुकसान जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. पाऊस जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे जे आहे ते माल सडण्याचा किंवा काढण्यासाठी शेतकऱ्याला अडचण येत आहे. त्याच्यामुळे माल आवक कमी आलेली आहे. आवक कमी आल्यामुळे जे आहे तो बाजारभाव जे आहे ते मायनर लेवलला जे आहे ते वाढलेले आहे आजच्या डेटमध्ये. तर थोडक्यामध्ये आपली प्रतिक्रिया होती आणि तुमचं जे काही मत असेल किंवा तुम्हाला ज्या भाजीपाल्याबद्दल दररोज दररोज अपडेट पाहिजे असेल तर तो भाजीपाला जो आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद. आणि आणखीन एक, सर्वांना जे आहे ते नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.